shirdiloksabha मतदारसंघाच्या वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार उत्कर्षाताई प्रेमानंद रुपवते यांच्या प्रचाराच्या दरम्यान काल रात्री 1 वाजता शिर्डी मतदारसंघातल्या अकोले तालुक्यातल्या ग्रामीण भागामध्ये अचानकपणे त्यांच्या गाडीवरती दगडफेक झाली. दोन समाजकंटकाने ती दगडफेक केली. सुदैवाने काच फुटल्या गेल्या आणि उत्कर्षाताईंना कुठल्याही प्रकारची जखम त्यामध्ये झालेली नाही आहे, ते वाचल्या त्याच्यामध्ये. खरं म्हणजे या घटनेचा, या भ्याड हल्ल्याचा आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करतो. आणि हा उमेदवारावरचा हल्ला म्हणजे या देशातल्या संविधानावरती, या देशातल्या लोकशाहीवरती हल्ला आहे. कारण शेवटी समृद्ध अशी लोकशाही या देशाला संविधानाच्या माध्यमातून दिलेली आहे. प्रत्येकाला एक स्वातंत्र्य दिलेलं आहे की त्यांनी ज्याने त्यांनी आपापल्या पक्षाचा प्रचार करावा, निवडणुकीला उभं राहावं आणि निवडणुकीमध्ये मतदारांच्या समोर जावं, मतदारांना चॉईस आपला द्यावा. परंतु त्या भागामध्ये सध्याला महायुतीचे उमेदवार आणि महाविकास आघाडीचे उमेदवार ह्या दोघंही उमेदवारांच्या विरोधामध्ये महायुतीचे उमेदवार जे सदाशिव लोखंडे आहेत, गेली 10 वर्ष ते खासदार आहेत, खरं म्हणजे त्यांच्याबद्दल प्रचंड नाराजी त्या भागामध्ये आहे. त्यांनी कधीही त्या भागामध्ये कधी तोंड दाखवलं नाही. त्या मतदारसंघात आले ते फक्त कारखानदाराच्या इथे हजेरी लावतात आणि तेवढीच त्यांचं क्वालिफिकेशन आहे आणि त्या क्वालिफिकेशनच्या आधारे त्यांना परत परत उमेदवारी मिळाली आहे. दुसरे जे महायुतीचे उमेदवार आहेत भाऊसाहेब वाकचौरे माजी खासदार, हे देखील शारीरिकदृष्ट्या आता डिस्टर्ब झालेले आहेत, डॅमेज झालेले आहेत, पण तरी देखील अनेक पक्षाकडून फिरून येऊन त्यांनी उमेदवारी केलेली आहे. मतदारसंघामध्ये दोनही उमेदवारांच्या विरोधामध्ये प्रचंड नाराजी आहे. त्यांना गावामध्ये येऊ दिलं जात नाही, त्यांना हाकलून दिलं जातं गावातून, कारण ते निवडून जातात परंतु कारखानदारांची चाकरी करतात. हा जो कालचा हल्ला झाला हा कारखानदारांच्या हस्तकाने केला, कारखानदारांनी करायला लावला. कारण कारखानदारांना माहिती आहे की इथे आता दोघं उमेदवार पिछाडीवर आहेत आणि वंचित बहुजन आघाडीचा उत्कर्ष रुपवते ह्या जनमानसानं डोक्यावर घेतलेला उमेदवार आहे. जनमानस त्यांच्या पाठीमागं आहे. तिथला गरीब मराठा असेल, मुस्लिम असेल, ओबीसी असेल, आदिवासी भटकीमुक्त असेल, हे सगळे उत्कर्षा रुपवतेंच्या पाठीमागे आहेत आणि म्हणून उत्कर्षा रुपवते या प्रचारामध्ये लीड घेत आहेत. आता यांना थांबवायचं असेल तर यांच्यावर हल्ला करा आणि पुन्हा तिथं बौद्ध समाजाला पेटवायचं काम करा, म्हणजे मग तिथं दंगलीचं स्वरूप येईल आणि मग आपला हेतू साध्य होईल. मी या निमित्तानं त्या भागातल्या आमच्या सर्व वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि जो बौद्ध समाजातला, मागासवर्गीय समाजातला, मुस्लिम समाजातला मतदार आहे, त्यांना विनंती करतो की तुमचं लक्ष डायव्हर्ट करण्यासाठी हा कालचा झालेला हल्ला आहे. याच्यावरती न चिडता, संताप व्यक्त न करता, संताप व्यक्त करायचाच आहे परंतु कुणावरती हल्ला करू नये, रिॲक्शन देऊ नये. तर 13 तारखेला शांततेमध्ये आपल्याला मतदानाच्या माध्यमातून मतदान करायचं आहे, बटन दाबायचं आहे, त्यांना प्रचंड मताने निवडून आणायचं आहे आणि तिथं आपली चीड व्यक्त करायची आहे. अजिबात डोकं शांत ठेवा, रिॲक्शन देऊ नका. आपल्याला त्यांना विचलित करायचं आहे. आपण कुणीही कार्यकर्ता याच्यामध्ये मला असं वाटतं की बळी पडू नये. आणि पोलीस प्रशासनाला मी विनंती करतो की वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार या महिला आहेत आणि आम्हाला माहिती आहे की तिकडं पोलीस प्रशासन हे कुणाच्या तालावरती नाचतंय, परंतु निवडणुका संपल्यानंतर तुमच्या वरती जे काही आता राज करतात, त्यांचं हुकूमत चालते, त्यांची सत्ता जाणार आहे. त्याच्यामुळे किमान पोलीस प्रशासनाने जनाची नाही तर मनाची लाज राखावी, बाळगावी, महिला उमेदवार आहेत त्यांना प्रोटेक्शन द्यावं, अशा पद्धतीचं आव्हान देखील मी पोलीस प्रशासनाला करतो. आणि उत्कर्ष रुपवतेचं चिन्ह हे प्रेशर कुकर आहे. तर म्हणजे अनेक चिन्ह अनेक ठिकाणी झालेले असल्यामुळं त्यांचं प्रेशर कुकर हे चिन्ह आहे आणि या प्रेशर कुकरने खऱ्या अर्थानं सगळ्यांनाच, दोन्ही उमेदवारांनी सगळे कारखानदारांचं प्रेशर वाढवलेलं आहे आणि त्या प्रेशरमधून हा हल्ला झालेला आहे. पुन्हा एकदा हल्ल्याचा आम्ही भ्याड हल्ल्याचा जाहीर धिक्कार करतो.